हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. चला जॉईन करायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? कमेंट करून सांगा.
आज काही अँटी टार्निश आणि मिक्स असं कलेक्शन असणार आहे. रिजनेबल रेट ठेवलेले आहेत आपण. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा, लाईक करून घ्या. <clears throat> Order करायचे आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगायचं आहे. ओके, अँटी टर्निश अशी आणि एडीचे मीनाकारी इयरिंग्स असं मिक्स कलेक्शन असणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. ओके, चला पटकन एखादी कमेंट करा, क्लिअर दिसतंय का सांगत चला. <coughs> चलो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा.
आहे. चला जॉईन फास्ट प्लीज, पटकन जॉईन करायचं आहे. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा, मग आपण स्टार्ट करूया. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा, आपण स्टार्ट करूया. चला मैत्रिणींनो, चला हा सगळा जो सामान दिसत आहे ते अँटीटर्निश असं मिक्स कलेक्शन असणार आहे, रिझनेबल रेट असणार आहे. सो आज तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहे. शिपिंग एक्स्ट्रा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट घेतल्याशिवाय बुकिंग होणार नाही.
चला, जॉईन करायचं आहे, फास्ट जॉईन करा.
ठीक आहे. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा मला, कमेंट करून सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का. ओके, आज sari pin, earrings, meenakari earrings, anti tarnish असं सगळं कलेक्शन असणार आहे. अँटी टर्निशचं तुम्हाला कलेक्शन बघायचं होतं, सो आपण थोडंसं अँटी टर्निशचं पण कलेक्शन आणलेलं आहे. ओके, सो बुकिंग प्रोसिजर सगळ्यांना माहिती आहे की स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी आणि बुकिंग नंबर पिन केलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. क्लिअर दिसतंय का एकदा सांगा, क्लिअर आहे का एकदा सांगा. ते मोस्ट ऑफ आपण ऑनलाईनच बुकिंग घ्यायचं बघूयात. लगेच लाईव्हला बुकिंग करताय, पेमेंट करताय तर पार्सल म्हणजे तुम्हाला तुमचे प्रोडक्ट्स लगेच मिळतील. ऑनलाईन बुकिंग जे करतील त्यांना रेटमध्ये थोडाफार फरक असेल. ओके, आवाज येतोय का? तुम्हाला इंटरेस्ट असेल तर लाईव्ह घेऊया, अदरवाईज आपण थांबूयात. कमेंट करून सांगा प्लीज. खूप सुंदर कलेक्शन एकदम कमी रेटमध्ये आपण अरेंज केलेलं आहे. सो पटकन बुकिंग टाकून तुमचं पार्सल तुम्ही होल्डवर ठेवू शकता. ज्यांचे पार्सल खूप दिवसापासून होल्डवर आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. खूप दिवसापासून ज्यांचे पार्सल होल्डवर आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. ओके, चलो एकदा डिस्क्रिप्शन चेक करायचं आहे. लाईव्ह चालू असताना चेक करू शकता. शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. खूप कमी रेटमध्ये हे सगळे प्रोडक्ट्स आपण अरेंज केलेले आहेत. सो शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. ज्यांना काही इश्यू नसेल त्यांनी शिपिंग पे करून प्रोडक्ट्स मागू शकता. अदरवाईज कोणत्याही बाकीच्या प्रोडक्ट्सवर फ्री शिपिंग जिथे असेल त्याच्याबरोबर तुम्ही हे वस्तू ॲड करू शकता. येतोय का आवाज? चला, जे ऑनलाईन आहे ज्यांना दिसतंय व्यवस्थित त्यांनी कमेंट करा एकदा, मग आपण स्टार्ट करूया. ओके, तुम्हाला वेळ असेल तर स्टार्ट करूया, अदरवाईज आपण संध्याकाळी लाईव्ह घ्यायचा असेल, रात्री लाईव्ह घ्यायचा असेल तसं पण सांगा, रात्री अरेंज करूया, नो इश्यू. रात्री अरेंज करायचा असेल रात्री दाखवते. क्लिअर दिसतंय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? चला कमेंट करा, पटकन कमेंट करा, अदरवाईज आपण थांबूया. 5:30ला लाईव्ह स्टार्ट करूयात, नाही तर अर्ध्या तासाने लाईव्ह स्टार्ट करूयात. काय करायचंय सांगा. 5:30ला लाईव्ह स्टार्ट करूयात का?
चला, इयरिंग्स आहेत, इयरिंग्स बघून घ्यायचे आहेत. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. क्लिअर दिसतंय का सांगत चला मैत्रिणी, बघून घ्या पीस. ओके, हँगिंगवाले इयरिंग्स जाणार आहे. हँगिंगचे इयरिंग्स आहेत, अबोली कलर आहे. ओके, क्लिअर दिसतंय सांगत चला. हे पूर्णपणे मीनाकारी असं तुम्हाला हा पॅटर्न दिलेला आहे. ओके, हँगिंगवाले इयरिंग्स आहेत, तुमच्या कॉटनच्या वगैरे साडीवर सुंदर दिसतात ते. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. क्लिअर दिसतंय का सांगत चला. बघायचंय का कलेक्शन? लाईक हार्ट्स कमेंट करा. क्लिअर दिसतंय का सांगत चला. बघायचंय कलेक्शन घ्या. हँगिंगवाले इयरिंग्स येणार आहेत. ओके, हे हँगिंगवाले इयरिंग, स्क्रीनशॉट घ्या. याच्यामध्ये वेगवेगळे शेप आहेत. अबोली कलर जाणार आहे, अबोली कलर आहे हा. शेप्स अबोली कलर आहे हा. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. किंमत आहे 8080, 8080, 80 रुपीज. ओके, मीनाकारी आहे याच्यावर, मरून कलर आणि ग्रीन कलरची मीनाकारीमध्ये हा पीस आहे. 8080 हँगिंगमध्ये येणार आहे. ओके, हँगिंगमध्ये येणार आहे. 8080. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या. 8080. ऑनलाईन बुकिंग जे करणार आहे त्यांनी 80 रुपीजनी बुक करायचं आहे. आफ्टर लाईव्ह 100 रुपीज असणार आहे. ओके, आफ्टर लाईव्ह 100 रुपीज प्राईज असणार आहे. आता जे कोणी बुक 80 रुपीजनी बुकिंग करायचं आहे. आवाज येतोय? आता जे कोणी बुकिंग करतील 80 रुपीजनी बुकिंग करायचे आहे. इन्स्टंट बुकिंगवर आपण डिस्काउंट देणार आहोत, कारण की कॅन्सलेशन भरपूर सारे करतात, त्याच्यामुळे हा पर्याय काढलेला आहे. ओके, चला एखादी कमेंट करा, क्लिअर दिसतंय का? कमेंट येऊ द्या एखादी. ओके, विदाऊट कमेंट पुढचं लाईव्ह होणार नाही.
आणि मग स्लिप नाही करत.
काय नाही.
तुम्ही करताय?